Snow Music Studio. Snow Music Studio.
नक्कीच आढळराव पाटील हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
पण जुन्नर तालुक्यात असं चिन्ह दिसतंय फिरताना की इथं तुतारी जास्त पुढे आहे.
दिसेल तुम्हाला निकालानंतर
काय दिसेल?
आढळराव हे भरघोस मतांनी विजयी झालेले हे तुम्हाला निकालानंतर दिसेल. आमचे तसे प्रयत्न चालू आहेत.
माजी आमदार, सद्यस्थितीचे आमदार, जिल्हा परिषद सदस्य सर्व आढळरावांचा प्रचार करतायत, पण प्रचाराला त्यांना दाद भेटत नाही, पुरेसं असं संख्या भेटत नाही असं दिसतंय.
असं नाही, असं काही नाहीये. आता आम्ही जेव्हा आढळराव पाटलांचा दौरा असतो, दौऱ्यामध्ये आम्ही असतो, दौऱ्याला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. भरपूर प्रमाणात महिलांची गर्दी असते, युवकांची गर्दी असते, ज्येष्ठ नागरिकांची गर्दी असते, भरपूर प्रमाणात गर्दी असते आणि आपल्या तालुक्यातून चांगला रिस्पॉन्स दादांना आहे.
मग हे जे मी विचारलं मी जे विचारलं ते विरोधकांनी काय अफवा पसरवल्यात का अशा?
अहो, विरोधकांचं कामच आहे अफवा पसरायचं. माझ्या जनतेने त्या अफवा किती मनावर घ्यायच्या आणि कशा प्रकारे मतदान करायचं हे त्यांच्यावर अवलंबून आहे. कृपया मी जनतेला ही विनंती करेल की तुम्ही कुठल्याही आढळरावांच्या, शिवाजीदादा आढळरावांच्या बाबतीत त्यांनी कुठल्याही अफवेला बळी पडू नये आणि दादांबद्दल गैरसमज करून घेऊ नये.
आत्ता सध्या आपण महिला म्हणून इथं जुन्नर तालुक्यात काम पाहताय, तसं पुणे जिल्ह्यातही काम आपलं चालू आहे, पण जुन्नर तालुक्यातून महिला म्हणून आपण कितीचं लीड देणार?
देऊ आम्ही आढळराव दादांना साधारणपणे दोन दोन अडीच लाखाचं लीड देऊ मतदारसंघात, पूर्ण शिरूर मतदारसंघात
म्हणजे पूर्ण मतदारसंघातून कॉन्फिडन्स आहे याच्यावर?
कॉन्फिडन्स आहे.
काय याच्यात काय बदल होईल?
बदल नाही होणार. बदल
सध्या वातावरण थोडंसं दूषित, वर खाली दमदाटी हे ते चालू आहे, याचा काय अनुभव काय?
कोणाची दमदाटी चालू आहे
की कोणाचे वरतून फोन येत आहेत, काम करतायत, त्यांना शांत व्हा किंवा इतर.
असं काहीही नाही, असं अजिबात काही नाही. ह्या विरोधक अफवा पसरत आहेत. मला फक्त विरोधकांना पण ही विनंती करायची की तुम्ही तुमचं काम करा प्रामाणिकपणे. आम्ही महिला म्हणून आमचं काम करतोय, आम्ही कधीही कोणावरती टीका करत नाही. उलट आमचे सगळ्यांचे मैत्रीचे संबंध आहेत ठेवायचा आम्ही प्रयत्न करतो की जेणेकरून की माझा पुढचं समजा विरोधक असेल की तो एखाद वेळेस म्हणेल की नाही खरंच यांचं काम चांगलं आहे आणि तो घड्याळाला मतदान करेल.
आज अजितदादांची सभा आहे,
आम्ही अजिबात कुणालाही या आढळराव पाटलांच्या कडनं कुणालाही दमदाटी वगैरे असा कुठलाही प्रकार नाही. हा गैरसमज पसरवण्यात येतो, हे खोटं आहे,
आज अजितदादांची सभा आहे, विरोधक अशी सांगतायत चार चार पाच पाच हजार रुपये देऊन गाडी आणि जेवण देऊन इथं गर्दी जमा केली जाते.
अजिबात नाही. मी माझ्या आता ह्या महिला आणलेल्या आहेत, या फक्त कार्यक्षम आमदार अतुलदादा बेनके यांच्यावरती मनापासून प्रेम करणाऱ्या आणि यांच्या कार्यावरती हे यांच्या कार्यावरती खुश होऊन आलेल्या या सगळ्या महिला आहेत. तुम्ही कुठल्याही महिलेला घेऊ शकता आणि कुठल्याही महिलेला घेऊन विचारू शकता.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की सर्व महिला किंवा पुरुष जे असतील ते स्वयंस्फूर्तीने आलेले आहेत.
स्वयंस्फूर्तीने आलेले स्वयंस्फूर्तीने आलेले आहेत. फक्त आम्ही आता प्रत्येक महिलांना त्यांची तिकडे न्यायची सोय करत आहोत, ते पण आम्ही आमची सोय करत आहोत. काही महिला त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या गाड्या घेऊन आलेल्या आहेत, त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या वाहनांनी त्या तिथे येणार आहेत आणि स्वयंस्फूर्तीने सर्व महिलांनी इथं उपस्थिती दाखवलेली आहे.
शेवटचा प्रश्न, विरोधकांना काय सल्ला?
विरोधकांना माझा हाच सल्ला, सल्ला नाही म्हणणार मी, ते काय मोठे बडे बडे नेते असतील, कुणी काही असेल, सल्ला नाही म्हणणार, परंतु त्यांना माझं हे नम्रतेने विनम्रतेने सांगणं आहे की कृपया काहीही उगीचच अफवा उठवू नका, काहीही उगीचच गैरसमज पसरू नका. तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करा, आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करत आहोत.
पराभव समोर दिसतोय म्हणून अफवा चालू केल्यात का?
कदाचित तसंही असेल.